हॅलो फ्रेंड्स, मी मराठी या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं स्वागत करत आहे. स्टार प्रवाह वाहिनीवरील सर्वात लोकप्रिय मालिका मुरांबा यातील अभिनेत्री रमा हिच्या जीवनशैलीविषयी माहिती घेऊया. रमा यांचे पूर्ण नाव शिवाजी मुंडेकर. राशी हे त्यांचे टोपण नाव आहे. त्या मूळच्या सातारा या जिल्ह्यातील कराडच्या आहेत. त्यांचा जन्म 9 नोव्हेंबर 1988 रोजी महाराष्ट्रातील कराड या ठिकाणी झाला. 2023नुसार सध्या त्यांचे सध्याचे वय 25 वर्ष आहे. शिवानी यांचे शालेय शिक्षण कराड या ठिकाणाहून पूर्ण केले आहे. तर त्यांनी गव्हर्नमेंट कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग येथून इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केलं. शिवानी यांना डान्सिंगची प्रचंड आवड आहे. इंस्टाग्रामवर 1 लाखपेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत. त्यांच्या अनेक रील्सना मिलियन्सपेक्षा जास्त व्ह्यूज मिळतात. मालिकेच्या एका भागासाठी ते 15 ते 20 हजार रुपये चार्ज करतात. शालेय जीवनात शिवानी यांना अभिनयाची खूप आवड होती. वेगवेगळ्या नाट्यस्पर्धेमध्ये, वेगवेगळ्या सांस्कृतिक कार्यक्रमात त्या नेहमीच सहभागी होत होत्या. TYला असताना त्यांनी ठरवलं, मला अभिनय क्षेत्रामध्ये करिअर करायचं आहे. परंतु त्यांच्या घरच्यांनी परमिशन दिली नाही, कारण त्यांच्या घरातलं कोणी अभिनय क्षेत्रामध्ये नव्हतं. शेवटी त्यांच्या घरच्यांनीच त्यांना परवानगी दिली. त्या रील स्टार म्हणून देखील प्रसिद्ध आहेत. रमा मालिका ही त्यांची पहिलीच मालिका आहे. या मालिकेमध्ये ते रमा नावाच्या मुख्य भूमिकेत आहे. शिवानी यांना साडी नेसायला आवडते. त्यांनी वेगवेगळ्या साडी ब्रँडसाठी मॉडेलिंग शूट देखील केलं आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या जाहिरातीमध्ये त्यांनी मॉडेलचं शूट केलं आहे. शिवानीला ब्लॅक कलर खूप आवडतो. बहुतांश ती ब्लॅक कलरच्या कपड्यामध्ये दिसते. 2017च्या डिजिटल इंडियाच्या प्रेझेंटेशन या स्पर्धेमध्ये त्यांचा क्रमांक देखील आलेला होता. शिवानीच्या फॅमिलीमध्ये त्यांची आई, त्यांचे बाबा आणि त्यांची काकू आहे. शिवानी ही अविवाहित आहे. अशा प्रकारचे वेगवेगळे व्हिडिओ जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.